Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट अर्थात आमिर खानच्या घरी आता लगीन घाईला सुरुवात झाली. आमिरची लाडकी लेक इरा तिचा बॉयफ्रेंड नुपूर शिखरेसोबत लग्नबंधनात अडकणार आहे. आता त्यांच्या प्रीवेडिंग फंक्शनला सुरुवात झाली. इरा आणि नुपूर यांचा साखरपुडा मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात इटलीमध्ये झाला होता. इरा आणि नुपूर यांच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर चाहते त्यांच्या लग्न सोहळ्याची प्रतीक्षा करत होते. आता येत्या तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इरा आणि नुपूर लग्नबंधनात अडकणार आहेत. सूर नवा ध्यास नवा हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम आहे. गेल्या काही दिवसांपासून हा कार्यक्रम प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करतोय. हा कार्यक्रम आता अंतिम टप्प्यात आला असून येत्या एकतीस डिसेंबरला या कार्यक्रमाचा ग्रँड फिनाले रंगणार आहे. वर्षाच्या शेवटी या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांना संगीताची मेजवानी मिळणार आहे. तसेच प्रेक्षकांच्या मनावर मोहिनी घालणाऱ्या माधुरी दीक्षित सोबत या कार्यक्रमाचा ग्रँड फिनाले रंगणार आहे. आजवर दादा कोंडकेंची अनेक गाणी अजरामर झाली आहेत. त्यातलंच एक गाणं म्हणजे ढगाला लागली कळ. आजही या गाण्याची लोकप्रियता तितकीच आहे. विशेष म्हणजे या गाण्याची क्रेज प्रसिद्ध गायक आणि नेहा कक्करचा नवरा रोहनप्रीत सिंगवर असल्याचं पाहायला मिळाले. सध्या सोशल मीडियावर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यात त्याने चक्क लाईव्ह कॉन्सर्टमध्ये ढगाला लागली कळ हे गाणं गायले. रोहनप्रीतनं नुकताच त्याच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये तो बदलापूरला एका लाईव्ह कॉन्सर्टमध्ये असल्याचं दिसून येते. इतकंच नाही तर त्यालाही मराठी गाण्यांची भुरळ पडली असून त्याने दादा कोंडकेंचं सुपरहिट ठरलेलं गाणं गायले. हिंदी मराठी मनोरंजन सृष्टीतील कलाकारांमध्ये फिल्मफेअर पुरस्कारांची चांगलीच क्रेज असते. आता यंदाच्या पुरस्कार सोहळ्याची प्रेक्षकांना बॉलिवूडकरांना उत्सुकता आहे. फिल्मफेअर अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार सोहळा यंदा गुजरातमध्ये होणार आहे. फिल्मफेअर अवॉर्ड दोन हजार चोवीस हा हिंदी मनोरंजन सृष्टीतील सर्वात ग्लॅमरस आणि जुना पुरस्कार सोहळा आहे. आता एकोणसत्तरव्या पुरस्कार सोहळ्यासाठी रेड कार्पेट सज्ज आहे. या पुरस्कार सोहळ्यात अनेक सेलिब्रिटींचा त्यांच्या कामांसाठी गौरव होणार आहे. बॉलिवूड अभिनेता अरबाज खान त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. अरबाजने छप्पनव्या वर्षी दुसरं लग्न करत नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. अरबाजने मेकअप आर्टिस्ट शुरा खान हिच्याशी विवाह केला. त्यांच्या लग्न सोहळ्यातील फोटो व्हायरल झाले होते. आता अरबाज आणि शुराच्या लग्नातील आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. दुसऱ्या पत्नीसाठी अरबाजने लग्न सोहळ्यात खास गाणंही गायले. अरबाजने शुरासाठी सगळ्यांसमोर तेरे मस्त मस्त दो नैन हे गाणं गात आपलं प्रेम व्यक्त केले. अरबाजने त्याच्या इंस्टाग्रामवरून हा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये त्याने म्हणून माझ्या वडिलांना मी गायक नव्हे तर क्रिकेटर व्हावंसं वाटत होतं असं कॅप्शन दिले.
Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.